गृहिणींनो, घर सांभाळता सांभाळता स्वतःला विसरलात का? घरासाठी तुम्ही एवढं सगळं करता, इतकी धावपळ करता, पण माझा प्रश्न आहे, तुम्ही स्वतःसाठी काय करता? जर का तुम्हाला स्वतःचा आत्मविश्वास चांगला डेव्हलप करायचा असेल, स्वतःची पर्सनॅलिटी किंवा व्यक्तिमत्व विकसित करायचं असेल, तर 8 छोट्या मायक्रो हॅबिट्स आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो तयार आहात का स्वतःमध्ये एक आमूलाग्र बदल घडवण्यासाठी? सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मंडळी, madhuras evaच्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांसाठी खूप खूप स्वागत. आपल्या चॅनलवर खास करून गृहिणींसाठी भरपूर व्हिडिओज आहेत. गृहिणी जरी असू आपण, तरी आपण घरात राहून सेल्फ डेव्हलपमेंट, पर्सनल ग्रोथ, स्वतःची एक ओळख निर्माण करणं, ह्या सगळ्या गोष्टी घर सांभाळून करू शकतो. आजचा विषय आहे मायक्रो हॅबिट्स. मायक्रो हॅबिट्स म्हणजे सूक्ष्म सवयी. या मायक्रो हॅबिट्स काय आहे, त्याचा काय परिणाम होतो आणि त्या कोणत्या मायक्रो हॅबिट्स किंवा सूक्ष्म सवयी गृहिणींनी स्वतः आत्मसात केल्या पाहिजे किंवा स्वतःला त्या लावल्या पाहिजे, जेणेकरून एक चांगला फरक त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये पडेल, ते आज आपण बघणार आहे. आता मायक्रो हॅबिट्स म्हणजे काय? मायक्रो हॅबिट्स किंवा सूक्ष्म सवयी म्हणजे अशा काही सवयी ज्या दिवसातनं केवळ काही सेकंड किंवा काही मिनिटच तुम्हाला त्या कराव्या लागतात, पण त्याचा खोलवर तुमच्या अंतर्मनावर परिणाम होतो, तुमच्या सबकॉन्शियस माइंडवर त्याचा परिणाम होतो. त्यातनं तुमची ऊर्जा, एनर्जी, तुमची आयडेंटिटी म्हणजे तुमची ओळख आणि तुमचं जे काही फोकस आहे तो सगळं बदलण्यासाठी छोटी छोटी पावलं तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नेऊ शकता. ह्याला आपण म्हणतो मायक्रो हॅबिट्स, ज्या जेवढं सूक्ष्म तेवढं ताकदवर. जरी दिसताना या सवयी छोट्या वाटल्या तरी त्याचा खोलवर परिणाम होतो आणि एक लॉंग टर्म मध्ये किंवा दूरदृष्टीने जर का पाहिलं तर एक चांगलं व्यक्तिमत्व विकसित होण्यासाठी याचा खूप जास्ती फरक पडतो किंवा ह्याचा खूप जास्ती मदत होते. उदाहरणार्थ की दिवसातून 5च मिनिटं तुम्ही चाललं पाहिजे किंवा 5 मिनिटं मेडिटेशन केलं पाहिजे. वाटताना आपल्याला वाटतं की 5 मिनिटांनी काय फरक पडणार आहे, पण जेव्हा हे 5 मिनिटं तुम्ही स्वतःसाठी रोज देता, सातत्याने देता, तेव्हा त्याचा फरक हळूहळू दिसायला लागतो. 5 मिनिटं चालणं किंवा 5 मिनिटं मेडिटेशन करणं हे मी एक उदाहरण देते, पण जो व्यक्ती काहीच करत नाही, व्यायामच करत नाही, हलतच नाही, अशा लोकांसाठी 5 मिनिटं चालणं सुद्धा एक खूप मोठं विन पॉइंट असतो किंवा एक जिंकल्याची भावना येते. मग हळूहळू ही सवय आपण वाढवू शकतो. सर, आता कोणत्या सवयी आहेत ज्या असं मला वाटतं की गृहिणींनी स्वतःला लावल्या पाहिजेत, कारण मी पण स्वतः एक गृहिणी आहे, त्याच्यामुळे मी हळूहळू या सगळ्या गोष्टी शिकले आणि पुढच्या प्रवासासाठी जेव्हा मी प्रोफेशनल लाईफमध्ये उतरले तेव्हा मला ह्याचा खूप उपयोग झाला. आणि शेवटी माझ्या नंतर लक्षात आलं की कॉर्पोरेट्समध्ये जातो, प्रोफेशनल कोचिंगमध्ये जेव्हा जातो तेव्हा शेवटी या सवयी आपण लोकांना सांगतो, कारण हे फाउंडेशन आहे. एका मोठ्या इमारतीचं जसं फाउंडेशन भक्कम असेल तर ती इमारत चांगली स्ट्रॉंग राहते, त्याचप्रमाणे जर का एक चांगलं व्यक्तिमत्व किंवा आपण म्हणतो ना एक चांगली पर्सनॅलिटी जर का तुम्हाला हवी असेल तर या हॅबिट्स किंवा या मायक्रो हॅबिट्स असणं खूप गरजेचं आहे. आता ह्या ज्या मी मायक्रो हॅबिट्स सांगते त्या मायक्रो हॅबिट्सचा खोलवर परिणाम होतो. सर्वात पहिला परिणाम तुमच्या आत्मविश्वासावर होतो आणि दुसरा परिणाम असा होतो की तुम्हाला जे असं वाटतं ना कधी कधी की आपलं आयुष्य आपल्या कंट्रोलमध्येच नाहीये किंवा आउट ऑफ कंट्रोल जे वाटायला लागतं ते कमी होतं आणि तुम्हाला लक्षात येतं की हळूहळू या सवयींमुळे तुम्ही तुमच्या आयुष्याचं नियंत्रण परत मिळवू शकता. सो ही सर्वात पहिली सवय म्हणजे गृहिणींसाठी खास म्हणजे 15 मिनिटाचा ब्रेक आपल्या कामातनं घ्यायचा. सकाळी आपण उठलो की जे कामाला लागतो की दुपारीच आपलं काम थांबतं. कधी कधी काही स्त्रिया अशा आहेत की ते दुपारी सुद्धा विश्रांती घेत नाही आणि काम करतच राहतात आणि मग शेवटी रात्री ना तुम्हाला खूप फ्रस्ट्रेटेड वाटतं, थकवा येतो, अंगदुखी होते आणि असं वाटतं ज्याला आपण इंग्लिशमध्ये बर्नआउटचं फिलिंग येतं की अरे मी आता एक्झर्ट होऊन गेले. सो असं न होण्याकरता 15 मिनिटाचा ब्रेक, वेळ तुम्ही ठरवा कधी घ्यायचं. समजा मुलं शाळेत गेली आहेत, सगळ्यांचा डबा वगैरे झालेला आहे किंवा स्वयंपाक झालाय, तर 15 मिनिटं ज्याला आपण ऑफिसमध्ये कॉफी ब्रेक किंवा टी ब्रेक म्हणतो ना, तसा 15 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. त्यावेळेस काय करायचं तर शांत बसायचं, रिलॅक्स व्हायचं, डीप ब्रिदिंग करायचं. हा 15 मिनिटाचा ब्रेक जेव्हा तुम्ही रोज घ्यायला लागाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की जी तुम्हाला खूप स्त्रियांची अशी तक्रार आहे की आम्हाला स्ट्रेस येतो किंवा छातीत धडधड व्हायला लागते आपल्याकडनं काम होईल की नाही, हे सगळं जे वाटतं हे कमी व्हायला लागतं. मला तर अशी सवय की माझं काम संपलं ना की 10 मिनिटं मी निवांत अशी बेडवर पडून राहते, खोल श्वास घेते, स्वतःला रिलॅक्स करते आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करते. रोज रोजच्या त्याच त्याच रुटीनमध्ये जर का तुम्हाला काहीतरी फ्रेशनेस हवा असेल तर तो फ्रेशनेस मानसिक असायला हवा. मानसिक फ्रेशनेस किंवा बुद्धीला जेव्हा चालना मिळते तेव्हा वेगळ्या प्रकारचा बौद्धिक आनंद तुम्हाला मिळायला लागतो. मग त्यासाठी काहीतरी नवीन शिकायचं, तुम्हाला जे आवडतं ते एखादे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, एखादी नवीन रेसिपी शिकू शकता, ड्रेसिंग स्टायलिंग ग्रूमिंग शिकू शकता किंवा एखादा चांगला विचार तुम्ही शिकू शकता. छोटे छोटे व्हिडिओज आजकाल इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर आहेत. घर कसं सजवायचं, फ्लावर डेकोरेशन कसं करायचं, सोफा सेट नीट कसा ठेवायचा किंवा सोफाचे कुशन्स कसे बनवायचे. कित्येक क्रिएटिव्ह गृहिणी आहेत ज्यांनी आपले आपले चॅनल्स चालू केलेत आणि सुंदर सुंदर आयडियाज ते देत असतात. मग असा एखादा शॉर्ट व्हिडिओ बघून तुम्ही काहीतरी नवीन रोज शिकलं पाहिजे, त्यातनं तुम्ही तुमच्या लक्षात येईल, एक वेगळी स्किल तुमच्यामध्ये डेव्हलप होईल. तिसरी गोष्ट म्हणजे रोज स्वतःला एक पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या. आता पॉझिटिव्ह अफर्मेशन बद्दल मी भरपूर वेळा बोललेली आहे, पण बरेचदा काय होतं की आपण ते विसरून जातो. पण एक असं अफर्मेशन किंवा एक अशी स्वयंसूचना स्वतःला द्या ज्याच्यामुळे तुम्हाला रिलॅक्स वाटेल किंवा तुम्हाला तुमचा आत्मविश्वास जर का कमी असेल तर तुम्ही स्वतःला I am capable किंवा मी योग्य आहे किंवा मी रिलॅक्स्ड आहे, मी आनंदी आहे, मी निरोगी आहे, तुम्हाला पाहिजे ते छोटंसं पण प्रभावशाली अफर्मेशन स्वतःला दिलंच पाहिजे. तुम्ही बघितलं ना, all is well, all is well, त्याचप्रमाणे एक छोटं अफर्मेशन जे सातत्याने तुम्ही स्वतःला दिवसातनं 4 ते 5 वेळा स्वतःला द्या. ह्याच्यामधनं तुम्हाला होणारा ताण, एन्झायटी कमी होईल, तुमचा आत्मविश्वास वाढायला मदत होईल. किंवा बरेचदा असं गृहिणींना एक न्यूनगंड असतो की मी कोणीच नाही आहे, माझी आयडेंटिटी काही नाही आहे, माझा काय उपयोग, किंवा मला कोणी महत्त्वच देत नाही. तर अशा प्रकारच्या नकारात्मक भावना बरेचदा येतात, कारण कधी कधी आपण एकटे असतो, आपण जे कष्ट करतो ते घरच्यांना दिसत नाही किंवा आपण घरात एकटे असल्यावर आपल्याला काय ताण येतो ह्याचा दुसऱ्याला अंदाजच नसतो. सो अशा वेळी स्वतःला असे जेव्हा आपण अफर्मेशन देतो त्यातनं आपल्या सबकॉन्शियस माइंडला मेसेज जातो, संदेश जातो आणि त्याप्रमाणे एक पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मकता आपल्या मनामध्ये तयार होते. स्वतःची काळजी नीट घेतली की दुसऱ्याची काळजी चांगली घेता येते, असं तर माझा विश्वास आहे. कारण गृहिणी म्हटलं की आपण ना लीडर्स असतो, आपल्याला सगळ्या गोष्टी छान लोकांना सांभाळायच्या, त्या व्यवस्थित सगळं होणं हे फार महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी आपण स्वतः नीट असायला पाहिजे. मग आपण नीट असण्यासाठी काय गरजेचं आहे, तर आपल्याला काही स्वतःच्या गरजा असतात ज्या आपण कधीच महत्त्व त्याला देत नाही किंवा प्राधान्य देत नाही. सो मला तरी असं वाटतं की आठवड्यातनं एकदा तरी आपण बसून शांतपणे आपल्या काय काय गरजा आहेत त्याची यादी केली पाहिजे किंवा आपण स्वतःसाठी मी टाइम काढला पाहिजे की बाबा मला एक तास योगाला लागतो किंवा मला एक दिवस तरी स्वतःसाठी लागतो जेव्हा मी माझी खोली आवरते किंवा माझा मेकअपचा ड्रॉवर आवरते किंवा मी माझ्या वॉर्डरोब किंवा जिथे माझ्या कपाटांमध्ये भरपूर कपडे भरलेले आहेत ते मी आवरते. ह्या आपल्या स्वतःच्या गोष्टी असतात ज्या करायला आपल्याला ना कधीच वेळ मिळत नाही. बाकीच्या घरातल्या सगळ्या गोष्टी आपण नीट करतो, पण ज्या गोष्टी स्वतःशी निगडीत आहेत त्या गोष्टींना आपण प्राधान्य देत नाही. मग आपल्याला ते एक प्रॉब्लेम होऊन बसतो, डोक्यात सारखा विचार राहतो, अरे हे काम राहिलंय, ते काम राहिलंय. सो मेंटल डिक्लटर होणं ही माझी गरज आहे. सो मग ते माइंड डिक्लटर करण्यासाठी काय करायला पाहिजे किंवा प्रॅक्टिकली माझ्या खोलीमध्ये डिक्लटरिंग करण्यासाठी काय करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही ते विचार करण्यासाठी स्वतःला वेळ द्याल. मग आता माइंड डिक्लटर करायचं असेल तर तुम्हाला शांत बसावं लागेल, नकारात्मक विचार काढावे लागतील लिहून, त्याच्यावर एक पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यावं लागेल, चांगला दृष्टिकोन घ्यावं लागेल. यासाठी वेळ लागतो ना, आणि तुम्ही वेळ तेव्हाच द्याल जेव्हा तुम्हाला त्याचं महत्त्व कळेल. स्वतःचं काही गरजा असतात की बाबा मला एक दिवस बाहेर जाऊन स्वतःची कामं करायची असतात, कुठे काहीतरी गोष्ट संपली असते किंवा स्वतःच्या काही कपड्यांचं नियोजन असतं, इस्त्रीला द्यायची असतात किंवा साडी फॉल पिकोला द्यायची असते. ह्या एक्सक्लुझिव्हली आपल्याशी निगडीत ज्या गोष्टी आहेत त्याची यादी करा दर आठवड्याला आणि एक दिवस तरी असा ठेवा ज्यात तुम्ही या सगळ्या गोष्टी स्वतःच्या नीट करा. ह्यानी काय होणार आहे तर ह्यानी एक तर तुमचा जे काही असा गोंधळ उठतो तो गोंधळ कमी होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ऑर्गनाइज्ड राहायला शिकाल आणि तुम्ही स्ट्रेस फ्री राहाल. का तर मनात तुम्हाला बॅक ऑफ the mind असा तणाव येणार नाही की अरे माझा वेळ मिळत नाही, माझ्या गोष्टी करायच्या राहून जातात. हे जे आपल्याला मन खात असतं ना ते सगळं शांत होतं.
सो एक दिवस, जसं मी शनिवारचा दिवस ठेवलाय ज्यात मी ठरवून ठेवते की मला शनिवारी या या गोष्टी कंप्लीट करायच्या आहेत आणि मी त्या करते. मग आठवडाभर मी सॉर्टेड असते. मग आठवडाभर बिझी शेड्यूलमध्ये मला स्वतःचं हे राहिलंय ते राहिलंय असे विचार. The world craves for appreciation, म्हणजे जग स्वतःच्या कौतुक ऐकण्यासाठी भुकेलं आहे. मग मला सांगा, तुम्ही आणि मी काय वेगळे आहोत का? आपलं तर कौतुक कोणी करतच नाही. सो काय करायचं? सेल्फ सफिशियंट, आत्मनिर्भर, स्वतःचं कौतुक दररोज 1 मिनिटं करायचं. काहीही लोकांकडनं अपेक्षा ठेवू नका की कोणी आपलं कौतुक करेल. आपल्याला इंडिपेंडेंट व्हायचंय इमोशनली सुद्धा, तर स्वतःचं रोज 1 मिनिटं कौतुक करा मनातल्या मनात. अरे वा, आज मी घर छान आवरलं. अरे वा, आज मी खूप छान भाजी केली. अरे वा, आज एवढी सगळी गडबड होती, कामाला मावशी आल्या नाही तरी सुद्धा मी कोणावर चिडचिड केली नाही, मी सगळी कामं नीट पार पाडली. अरे वा, शाबासकी द्या स्वतःला. खूप महत्वाचं आहे मैत्रिणींनो. ह्यातनं तुमचा आत्मविश्वास वाढेल, स्वतःवरचं प्रेम वाढेल. आणि आपल्याला जे खंत असते ना की कोणी आपलं कौतुक करत नाही, कोणावर डिपेंड राहायचंच नाही, स्वतः स्वतः स्वतःचं कौतुक करायचं. आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या तुम्ही साध्य केल्या आहेत त्याचं जेव्हा तुम्ही कौतुक करता तेव्हा तुम्ही आतून मोटिवेट होता नवीन चांगल्या गोष्टी करण्यासाठी. सो दररोज 1 मिनिटं तरी स्वतःचं कौतुक करा. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतःसाठी गिल्ट फ्री एक दिवस ठेवा. म्हणजे काय, तर 15 दिवसातनं एकदा किंवा आठवड्यातनं एकदा तुम्हाला जशी गरज वाटेल तो एक दिवस स्वतःच्या आनंदासाठी ठेवा. मग तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काय शॉपिंग करा, कुठेतरी फिरायला जा, बाहेर खावंसं वाटलं तर बाहेर खा, किंवा एखाद्या मैत्रिणीला भेटायला जा. प्रत्येक वेळेस पैसेच खर्च केले पाहिजे असं अजिबात नाहीये. एक छानसं आता बघा पुण्यामध्ये तर एक मला फार मजा येते, इतके छान छान एक्झिबिशन्स लागतात ना, नुसतं एक्झिबिशन्समध्ये जाऊन फेरफटका मारलं ना तरी मन माझं फ्रेश व्हायचं. असं जरुरी आहे का की मी तिथे गेले की घ्यायलाच पाहिजे? मला माहिती आहे की ह्या गोष्टी मला लागत नाही, पण नवीन नवीन गोष्टी बघायला मिळतात, चार चांगल्या लोकांची ओळखी होतात, मग मला त्यातनं बरं वाटायचं. सो एक दिवस असा ठेवा की जो तुम्ही स्वतःच्या आनंदासाठी, एन्जॉयमेंटसाठी ठेवा. सो त्यातनं ना तुमचा स्ट्रेस पण कमी होतो, थोडंसं एक्सपोजर पण मिळतं आणि मनाला बरं सुद्धा वाटतं. सो हे नक्की करून बघा.
फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळीकडे आम्ही, त्यांनी, आम्हाला असं आपण बोलतो. तुम्हाला जर का स्वतःची आयडेंटिटी, ओळख निर्माण करायची असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीचा वापर करा. मला हे आवडतं, मी हे करू शकते, मला या गोष्टी नाही आवडत. आपण स्वतःला विसरून जातो, स्वतःला प्राधान्य देत नाही. आणि आपण जेव्हा असा विचार करतो, खूप जणांचं मी ऐकलंय की स्वतःसाठी थोडासा वेळ काढला किंवा स्वतःसाठी वेळ काढून दुसऱ्याला थोडा कमी वेळ दिला की लगेच आपल्याला गिल्टी वाटायला लागतं, अपराधासारखं वाटायला लागतं. असं अजिबात नाहीये. प्रत्येक व्यक्तीला स्वतःसाठी वेळ काढणं, स्वतःची आयडेंटिटी निर्माण करणं ह्याची खूप गरज असते स्वतःच्या मोरालसाठी, आत्मविश्वासासाठी. सो हा आपल्या प्रत्येकाचा अधिकार आहे. सो आयडेंटिटी निर्माण करायची असेल तर पहिले स्वतःला तुम्ही महत्त्व द्या. जो तुम्ही स्वतःला महत्त्व देत नाही तो तुम्हाला दुसरं कोणीही महत्त्व देणार नाही. खूपशा गृहिणींचं मी बघितलंय की त्यांना हे आवडतं, आमच्या घरात असं आहे, सगळं ठीक आहे, सगळ्यांचा विचार करायलाच पाहिजे, पण सगळ्यांचा विचार करता करता स्वतःला विसरू नका. मला काय आवडतं, माझी काय इच्छा आहे, माझं काय मत आहे, मला या मुद्द्यावर किंवा या प्रसंगावर काय वाटतं, या गोष्टी जेव्हा तुम्ही बोलायला लागता तेव्हा तुमची स्वतःची आयडेंटिटी दुसऱ्यासमोर निर्माण व्हायला मदत होते. नाहीतर लोकांना काय वाटतं, अरे हिचं काही मतच नाहीये, आपण जे बोलू तेच खरं वाटतं. असं नाही. तुम्हाला प्रत्येक प्रसंगावर किंवा प्रत्येक विषयावर तुमचा एक मत किंवा तुमचा एक दृष्टिकोन असायलाच पाहिजे. महत्वाची सवय म्हणजे एक तरी गोष्टी घरातली अशी करा जी क्रिएटिव्ह पद्धतीने करा. एखादं सलाड डेकोरेशन केलं किंवा फ्लावर डेकोरेशन केलं किंवा वॉर्डरोब खूप छानपैकी लावला. अरे तुम्ही जेवढं म्हणाल ना तेवढा सगळ्याचे व्हिडिओज आपल्या यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर आहेत, सोशल मीडियावर आहे. जेव्हा आपण अशा क्रिएटिव्ह गोष्टी करतो तेव्हा सृजनशीलता वाढते आणि त्यातनं मानसिक आनंद निर्माण होतो. आता छोट्या छोट्या गोष्टी आहेत बघा. आता माझ्याकडे भरपूर ज्वेलरी आहे, माझा एक तर बिझनेस पण होता, मला आवड पण आहे, मी ड्रेसिंग ग्रूमिंग ट्रेनिंग करायचं, त्यामुळे मला प्रत्येक वेगळ्या वेगळ्या साड्यांवर वेगळ्या टाईपची ज्वेलरी ठेवायला लागायची. तर मी काय करते, आठवड्यातनं एकदा किंवा 15 दिवसातनं एकदा सगळं उचकटलं जातं. एक शूट म्हणजे तुम्ही कॅमेराच्या मागे बघाल तर भयंकर पसारा असतो. सो मी प्रत्येक गोष्ट अशी व्यवस्थित नीट ठेवते. प्रत्येक ज्वेलरीचे वेगळे वेगळे खण केलेले आहेत. सो एक डेकोरेटिव्ह म्हणण्यापेक्षा क्रिएटिव्ह पद्धतीने मी ती ज्वेलरी ठेवलेली आहे. मी कधीतरी तुम्हाला ते नक्की दाखवीन. सो अशा पद्धतीने जेव्हा मी ते करते ना, तेव्हा मला खूप छान वाटतं. कुठली ज्वेलरी कशावर वापरायची, कधी लागणार आहे, हे सगळं मला एका नुसतं ड्रॉवर ओपन केला की लक्षात येतं. मग हे मी कुठून शिकले? तर यूट्यूबवरनं, इन्स्टावरनं. कितीतरी छान छान आपल्या स्त्रिया आहेत ना, काय त्यांच्यात कलागुण असतात आणि ते सगळे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ते पोचवत असतात. आपण जर का ते बघितलं तर किती मस्त वाटतं. आता परवा दिवशी मी आईस्क्रीम करायला शिकले व्हिडिओ बघून. इतकं सुंदर घरगुती पद्धतीने आईस्क्रीम, तुम्ही जर का व्हिडिओ यूट्यूबवर सर्च केला ना घरगुती पद्धतीने आईस्क्रीम, तर no sugar ice cream, gluten free, असे बरंच काय काय तुम्हाला ऑप्शन्स येतील. मग ते करून बघायचं, मग त्यातनं एक वेगळा आनंद मिळतो. सो क्रिएटिव्हिटी जपणं हे फार महत्त्वाचं आहे. सो छोटंसं काहीतरी करा, पण ते क्रिएटिव्ह पद्धतीने करा, त्यातनं एक वेगळा आनंद निर्माण होईल. मैत्रिणींनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, गृहिणी म्हणजे फक्त घर सांभाळणारी एक स्त्री नाही, तर एक पूर्ण व्यक्तिमत्व आहे. आणि या छोट्या छोट्या सवयी, सूक्ष्म सवयी किंवा मायक्रो हॅबिट्स तुम्हाला एका सुंदर प्रवासावर नेतील, ज्यातनं तुम्ही स्वतःचा शोध घेऊ शकाल, स्वतःला एक आत्मविश्वासाने जगू शकाल आणि एक आनंदी जीवनाकडे पाऊल ठेवू शकाल. तुम्हाला मी खरं सांगते, आपल्याकडे जो वेबिनार होतो नवी दिशा नव्या आरंभ, जो मी आता लगेचच काही दिवसात घेणार आहे, त्याचा व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे, तो व्हॉट्सॲपचा ग्रुप जॉईन करा. कित्येक स्त्रिया जेव्हा असे वेबिनार करतात, छोट्या छोट्या सवयी बिल्ड करतात आपले व्हिडिओज बघून, तर त्यातनं त्यांना त्यांची आवड निर्माण व्हायला लागते आणि त्यांच्या लक्षात यायला लागलं, अरे आपण ह्या गोष्टी छान करू शकतो, आपण बिझनेस करू शकतो, आपण कुकिंगचा जो काही आपलं पॅशन आहे त्याचा बिझनेस करू शकतो, आपण लाईफ कोचिंग करू शकतो. तर ह्या कधी होईल हे सगळं? म्हणजे आपल्याला ना खूप जणींना वाटत असतं आम्हाला काहीतरी करायचंय करायचंय, पण त्यासाठी सुरुवात ही नेहमी छोटी असते. एका मोठ्या ध्येयाकडे जाण्यासाठी सूक्ष्म पावलं रोज सातत्याने जेव्हा तुम्ही उचलता तेव्हा ध्येय तुमच्या समोर डेव्हलप होतं आणि तुम्ही त्या ध्येयापर्यंत पोहोचता. नवीन नवीन मार्ग सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. सो माझं असं म्हणणं आहे की या मायक्रो हॅबिट्स आवर्जून तुमच्या डेली रुटीनमध्ये ठेवा, जेणेकरून एक वेगळ्या छान व्यक्तिमत्व तुमचं विकसित होईल आणि एक आनंद सुद्धा तुम्हाला मिळेल. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरला असेल. तुमच्या ज्या कोणी मैत्रिणी आहेत, ज्या होम मेकर्स आहेत, ज्या गृहिणी आहेत, त्या सगळ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सो त्यांना सुद्धा ह्याचा फायदा होईल. सो मंडळी, लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. पण जायच्या आधी मला सांगा, तुम्ही ह्यातली कोणती सवय चालू करणार आहे? मला कमेंटमध्ये नक्कीच वाचायला आवडेल. लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. टिल then मंडळी, stay happy and stay motivated. नमस्कार.